उपविभागीय अधिकारी साहेब, आपणामार्फत या देशाचे महामहिम राष्ट्रपा राष्ट्रपती यांना निवेदन सादर करत आहोत की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधातील बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध आंदोलन करत आम्ही आज इथे उपस्थित केंद्रीय मंत्री उप अमित शहा यांनी संसद भवनात केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानास्पद व द्वेषपूर्ण वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे भारतीय जनतेच्या व आंबेडकर जनतेच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आम्ही त्या वक्तव्याचा वंचित आम्ही वंचित बहुजन आघाडी व सर्व आंबेडकरवादी संघटनेच्या माध्यमातून गृहमंत्री अमित शहाचा धिक्कार निषेध आंदोलन येथे केलेलं आहे आणि त्याबद्दलचं निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना दिलेलं आहे. आणि भरेल संसदमध्ये या गृहमंत्री देशाचा जो गुंड तडीपार आहे, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केलेला आहे, त्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. आणि या अमित शहा यांनी ताबडतोब या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि या तमाम तमाम आंबेडकरी जनतेच्या ज्या भावना आहे त्या भावना लक्षात घेऊन महामहिम राष्ट्रपती यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी आम्ही मागणी करत आहोत. आणि या देशातील जो संपूर्ण नागरिक आहे, जे दीडशे करोड भारतीय आहे, ते भारतीय संविधानात चालतात आणि भारतीय संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा अवमान इतका आंबेडकरवादी कधी सहन करणार नाही. म्हणून आज हे निषेध आंदोलन आम्ही केलं आहे. याच्यामध्ये सर्व महिला आणि पुरुष, विविध आंबेडकर संघटना मोठ्या ताकदीने इथं सामील होऊन हे निषेध आंदोलन केलेलं आहे.